आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारी पनीर बिर्याणीची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 कप बासमती तांदूळ घेतले आहेत. हे स्वच्छ धुवून मी आता यांना 15 मिनिटं पाण्यात भिजू देणार आहे. आता एका बाउलमध्ये मी 1 कप दही घेत आहे. त्यात 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा जिरं पावडर, 1 चमचा धनिया पावडर. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झाल्यानंतर आता मी याच्यात 200 ग्रॅम पनीरचे तुकडे टाकणार आहे. पनीर याच्यात छान मिक्स करून आपण आता याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर एका कढईमध्ये मी 5 कप पाणी घेतले आहे. त्यात मी एक चक्री फूल, 4 विलायची, 1 जावित्री, 1 मोठी विलायची, 4 लवंग, 10 काळी मिरी, 2 तेजपान, 1 मिरची आणि चवीपुरता मीठ टाकत आहे. आणि त्यात मी 1 चमचा तेलही टाकत आहे. पाणी उकळल्यानंतर मी त्यात भिजवलेले तांदूळ टाकत आहे. आपल्याला भात 90% शिजवायचा आहे. साधारणतः हाय फ्लेमवर 7 ते 8 मिनिटात हा भात शिजतो. आता या भाताला आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि याला गार करण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे हा मोकळा होतो. आता कढईत मी 4 चमचे तेल घेत आहे आणि 4 चमचे तूप घेत आहे. तुम्ही पूर्ण तुपातसुद्धा बिर्याणी करू शकता. आता इथं मी 4 उभे चिरलेले कांदे घेतले आहेत. आता हे कांदे मी खरपूस भाजून घेणार आहेत. कांदे लालसर व्हायला साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात. कांदे छान लालसर झाल्यानंतर आता मी त्याच्यात 2 चमचे अद्रक लसणाची पेस्ट टाकून ते छान परतून घेत आहे. मग त्यात अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिर्च पावडर आणि 2 चमचे बिर्याणी मसाला आणि चवीपुरता मीठ टाकत आहे. हे छान 1 मिनटं परतल्यानंतर आता मी त्यात 2 मीडियम साईज टोमॅटोची प्युरी टाकत आहे. टोमॅटोची प्युरी छान मिक्स करून आता साधारण आपण याला 3 ते 4 मिनटं शिजवणार आहोत, म्हणजे टोमॅटोचा कच्चापण निघून जाईल. आता या ठिकाणी तुम्ही कच्च्या टोमॅटोऐवजी बॉईल टोमॅटोची प्युरीसुद्धा टाकू शकतात. आता हा मसाला छान परतून झाला आहे. बघा याला किती छान तेल सुटलं आहे.
आता यात आपण मॅरिनेट केलेलं पनीर टाकणार आहोत. आता यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार बॉईल व्हेजिटेबलसुद्धा टाकू शकता. आता हे पनीर आपण या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. साधारण 2 ते 3 मिनटं याला आता आपण यात शिजवणार आहोत. आता यात मी थोडी चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकून आपण याला छान मिक्स करून घेऊ. आता यात मी अर्धा कप शिजवलेल्या भाताचं पाणी टाकत आहे. हे टाकल्यामुळे बिर्याणीला छान चव येते. आता आपण याच्यावर शिजवलेला भात टाकणार आहोत आणि त्यावर थोडी चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. आता त्यावर हाताने तोडलेली थोडी पुदिनाचे पानं टाकणार आहोत. पाण्यात भिजवलेल्या केसरचं पाणी टाकणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी मी कडेने थोडं 2 ते 3 चमचे तूप टाकत आहे. आता याला झाकण लावून आपण याला तव्यावर कमी गॅसवर एक 5 ते 10 मिनटं छान दम देणार आहोत. मग आपली बिर्याणी आता रेडी आहे खाण्यासाठी. आहे ना किती सोपी आणि झटपट होणारी रेसिपी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनल Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. Thank you.